नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. आज आपण पांढरे वाटाणे येतात त्याची भाजी बघत आहोत. तर त्यासाठी आपण एक वाटप करणार आहोत. अगदी झटपट होणारं वाटप आहे ही. हे मी 8-10 लसणाचे कांदे सोलून घेतले आहेत आणि सुकं खोबरं देखील तव्यात गरम करून घेतलं आहे. मी हे 8-1 दिवसासाठीचं वाटप बनवते आहे, त्यामुळे मी जास्त बनवलं आहे. हे वाटप अगदी छान राहतं. तुम्ही कोणत्याही रस्सा भाज्यांना, टिफिनच्या भाज्यांना वापरू शकता. सुकं खोबरं असं तांबूस गरम करून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण भाजलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून हे असं थोडंसं मीठ टाकून किंवा मीठ न टाकतासुद्धा वाटू शकता. असं वाटून घ्यायचं आहे. या वाटपाच्या तुम्ही कोणत्याही रस्सा भाज्या बनवू शकता. तर हे वाटण आपलं तयार आहे. एक वाटी वाटाणे मी रात्रभर भिजत घातले होते आणि आता आपण याची भाजी बनवूया. मी कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्येच 1-1 चमचा मोहरी आणि जिरं टाकून घेतले आहे. ठेचलेलं आलं लसूण. अगदी साधी सोपी नेहमीची भाजी जशी फोडणी करतो तशीच फोडणी आहे. कढीपत्ता टाकून आपण ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. यामध्येच आपण एक बारीक चिरलेला कांदा, हळद आणि हिंग टाकून कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. कोणतंही कडधान्य असलं की आपल्याला मोड आलेल्या कडधान्यांना वेळ लागत नाही, पण वाटाणे चणे असतील तर आपल्याला ते वेगळे शिजवून तरी घ्यावे लागतात किंवा आपण गॅसवर जर असे शिजवले तर बराच वेळ जातो. त्यामुळे अशा कुकरमध्ये आपण फक्त एक शिटी करून ही भाजी बनवू शकतो आणि तीसुद्धा पटकन होते. वाटाणे जर उकडले तर ते खूप गाळ होतात आणि त्याची सालंसुद्धा निघतात. त्यामुळे अशा पद्धतीने वाटाण्याची भाजी केली तर अगदी छान होते. कांदा छान सॉफ्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला आहे आणि तोसुद्धा छान परतून घेतला आहे. यामध्येच भाजीला आपल्याला चवीपुरतं मीठ पाहिजे तेवढं मीठ टाकून टोमॅटो आपण परतून घेतला आहे. टोमॅटो परतल्यानंतर केलेलं वाटप मी 2 चमचे टाकलं आहे. शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, भाजीचा मसाला, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकले आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा भाजीचा रोजचा मसाला असतो तो तुम्ही वापरायचा आहे. साईडला एक पेला पाणीसुद्धा गरम केलेलं आहे, त्यातलंच पाणी 2 चमचे टाकून आपण हा मसाला अगदी छान म्हणजे याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबऱ्याचं वाटप, कांदा लसूण मसाला आणि केलेली फोडणी हे सगळं छान परतल्यानंतर यामध्ये आपण भिजवलेले वाटाणे आहेत ते टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला रस्सा कितपत हवा आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे. मी वाटाण्यासोबतचं पाणी आणि नंतर एक ग्लास भरून साधारण 1 वाटी वाटाण्याला मी 4 वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर मला थोडासा रस्सा हवा आहे, तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. सर्व मसाले वाटाणे छान मिक्स झाल्यानंतर याला छान अगदी खळखळ उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर आपण कुकरचं झाकण लावून मीडियम टू लो फ्लेमवर याला एकच शिट्टी करून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग वाटाणे खूप गाळ होतील.
तुम्ही बघू शकता वाटाणे अगदी मस्त छान शिजलेले आहेत, नाहीतर या पांढऱ्या वाटाण्याची सालं लगेच वेगळी होतात जर शिटी जास्त झाली तर. त्यामुळे मीडियम टू लो हीटवर ठेवून आपण एक शिटी करून ही भाजी अशी अगदी 5 मिनिटात तयार होते. वाटाणे चणे हे उकडून तरी वेगळे घ्यावे लागतात किंवा असे शिजवावे लागतात. वाटाणा पण छान शिजलेला आहे, याची सालं अजिबात वेगळी झालेली नाहीत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी, वाटाणे शिजताना सुद्धा कोथिंबीर टाकली होती. तर अशा पद्धतीने एकदा वाटप करून पहा आणि त्या वाटपाची भाजीसुद्धा करून पहा. रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.